देशात लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा जवळपास संपुष्टात आलेला आहे. सहाचा काटा हा बरोबर त्या दिशेनं सरकतोय आणि आत्ताच्या घडीला विदर्भातल्या सात मतदारसंघातलं मतदान संपल्याची माहिती आपल्यापर्यंत येऊन पोचले पोचलेली आहे. अनेक मतदारसंघात मतदान उत्साहानं पार पडलेलं आहे. दिग्गज उमेदवारांचं भवितव्य या निमित्तानं मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. लोकसभा निवडणूक पहिल्या टप्प्याचं मतदान संपलेलं आहे. घड्याळाचा काटा सहा पर्यंत पोहोचलेला आहे आणि त्या निमित्तानं ही Breaking News आपल्यापर्यंत पोहोचतीये. विदर्भातल्या सात मतदारसंघांमध्ये आज मतदान होतं. त्यात नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी मतदान झालं. आणि जी आकडेवारी आता या क्षणाला माझ्या हातामध्ये आहे त्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की मतदानाची टक्केवारी ही सरासरी पंचावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आमच्या बरोबर आमचे विविध प्रतिनिधी आत्ताच्या घडीला आहेत. Maharashtra तल्या ज्या सात जागांवर मतदान झालं त्या ठिकाणचे सर्व प्रतिनिधी आपल्या बरोबर असतील आणि थोड्याच वेळात त्यांच्याशी आपण टप्प्याटप्प्यानं चर्चा करून आजच्या मतदानाच्या संदर्भातला तपशील जाणून घेणार आहोत. तेव्हा आत्ताच्या घडीला जे प्रतिनिधी माझ्या सोबत आहेत त्यांच्या संदर्भात आपण चर्चा करूयात. जे प्रतिनिधी माझ्याबरोबर येणार आहेत त्या सगळ्यांची एकदा नावं सांगतो, आपण त्यांना चर्चेत सहभागी करून घेऊ. अमर काणे थोड्याच वेळात आपल्या सोबत असतील, त्याचबरोबर जितेंद्र शिंगाडे असतील, श्रीकांत राऊत असणार आहेत, विशाल असतील आमचे यवतमाळ वाशिमहून, आशिष अंबाडे असतील, माधव चंदनकर हे सुद्धा आपल्या सोबत असणार आहेत. सर्वप्रथम आपण सुरुवात करणार आहोत अमर काणे यांच्यापासून. अमर काणे, नागपूरमध्ये आज दिवसाची सुरुवात झाली ती सरसंघचालक मोहन भागवत यांनी पहिला मतदार बनून आपला हक्क बजावला त्यापासून, आणि त्यानंतर नागपुरातल्या प्रत्येक टप्प्यावर नव्या नव्या बातम्या येत गेल्या. तुमच्या लेखी आज दिवसभराचं आकलन काय आहे?
प्रसाद सर, आजचं वर्णन करायला गेल्यास सकाळी जबरदस्त असा उत्साह दिसला आणि सकाळनंतर दुपारी जसं अपेक्षित होतं की उन्हाच्या तडाख्यामुळे लोक बाहेर नाही निघतील, दुपारच्या सत्रामध्ये जे होतं ते मतदानाचं प्रमाण थोडंसं मतदार कमी वळले मतदार केंद्रांकडे, पण सायंकाळनंतर विशेष करून आपण बघायला गेला तर पश्चिम नागपूर आणि उत्तर नागपूरमध्ये मोठ्या संख्येने मतदार बाहेर पडले आणि आत्ता जे दिवस अखेर जे चित्र दिसतं साठ टक्क्यांपर्यंत नागपूरचं मतदान होईल. गेल्या वेळेस दोन हजार चौदामध्ये तो आकडा होता सत्तावन्न पूर्णांक शून्य आठ, तर यावेळेस साठ टक्क्यांपर्यंत हे मतदान होऊ शकेल आणि अजूनही रांगा आहे, काही मतदार आतमध्ये पोहोचलेले आहे, त्यामुळे साठ टक्क्यांपर्यंत नक्कीच जाईल.
अगदी अमर, आपण सांगता आहात, अंदाज बांधता आहात, त्यानुसार जी कल्पना येते ती अशी आहे की गेल्या वेळपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. आता मला सांगा की गेल्या वेळपेक्षा जास्त मतदान याचा अर्थ प्रस्थापित विरोधी मतदान मानायचं का प्रस्थापितांना आणखीन भरघोस मतदान झालंय असा अंदाज बांधायचा?
दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की इथे यंत्रणा कोणाची सक्षम आहे, कारण की इथे संपूर्ण यंत्रणा भाजपाची जास्ती सक्षम आहे, जास्त प्रमाणात त्यांनी कार्यकर्ते सक्रिय दिसले, त्यामुळे कुठेतरी एक उजवी बाजू जी दिसते ती भाजपाची दिसते आहे. केवळ भाजपाच नाही तर संघ परिवारातील अनेक संघटना सुद्धा काल संध्याकाळनंतर सक्रिय झालेल्या होत्या, अनेकपणे गुप्त बैठकी झाल्या आणि त्याचाच परिणाम कुठेतरी आज सकाळच्या सत्रामध्ये मतदान विशेष करून मध्य नागपूर, पूर्व नागपूर हा त्याच्यात त्यात उजवी बाजू आहे भाजपाकरता आणि तिथे सकाळच्या सत्रात जास्ती मतदान नक्कीच झालेलं दिसतंय.
दुसरा कोण आहे?
प्रसाद सर,
अमर काणे, आपण दिवसभरामध्ये विविध मान्यवरांनाही अगदी जवळून पाहिलं असेल. तुमच्याकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सह परिवार आपल्या मातोश्रींच्या सह मतदानाला पोहोचलेले होते. त्याचबरोबर नितीन गडकरी यांनी आपल्या परिवारासह मतदान केलं आणि नितीन गडकरींना आव्हान देण्यासाठी नागपुरात आलेले हे नाना पटोले सुद्धा परिवारासकट तिथे उपस्थित असलेले आपल्याला दिसले. या सगळ्यांच्या देहबोलीतून काय दिसलं तुम्हाला?
त्यांना राजकारण्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं, ते दर्शवताना नेहमी सकारात्मक दिसतात, पण त्याच्यातल्या त्याच्यात भाजपाचे म्हणजे गडकरी कुटुंब तर परिवार आनंदी होतात, उत्साह जास्ती वाटत होता, कारण की आम्ही त्यांच्या निवासस्थानी पण जाऊन आलो तेव्हा तिथे एक सकारात्मक असं वातावरण दिसलं. तर दुसरीकडे नाना पटोले सुद्धा सकाळी देवदर्शन करून मतदानाला गेले, त्यांचा उत्साही दांडगा होता, पण कुठेतरी दुपारनंतर थोडंसं काँग्रेस कार्यकर्त्यांचा थोड्याशा तक्रारी वाटत होत्या, त्यामुळे कुठेतरी एक त्यांना कुणकुण लागलेली असावी असं म्हणावं लागेल.